सर, अशा घटना भविष्यात
त्याची प्रमुख मागणी म्हणजे त्या पीडित व्यक्तीला न्याय मिळावा. परंतु या अशा घटना वारंवार ठिकठिकाणी घडत आहेत. उदाहरणार्थ 2022मध्ये यवतमाळमध्ये एका MBBS वरती हल्ला झाला होता. 2017मध्ये सुद्धा श्रीनगरमधल्या एका कोणाला झाला होता. या घटनेच्या अनुषंगाने राज्यस्तरीय किंवा देश पातळीवरती न्याय कायदा निर्माण करण्यात यावा, जेणेकरून सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट म्हणजे कसं वरिष्ठापासून तर ते खालच्या पातळीपर्यंत जे कोणी आरोग्य सेवा पुरवणारे अधिकारी किंवा मंडळी असतात त्यांना या कायद्यान्वये संरक्षण प्रदान करण्यात येईल, अशी मागणी सेंट्रल मार्फत करण्यात आलेली आहे आमच्या मध्यवर्ती संघटनेकडून. या मागणीच्या अनुषंगाने जोपर्यंत हे कायदा असं कायदा लागू होत नाही किंवा या अनुषंगाने सरकार काही पावलं उचलत नाही, ते काही निदर्शनास आल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाही असं सांगितलेलं आहे.
डॉक्टर्स फ्रॅटर्निटी जिंदाबाद, डॉक्टर्स फ्रॅटर्निटी जिंदाबाद. 1, 2, 3, 4.
नहीं सहेंगे अत्याचार. 1, 2, 3, 4. नहीं सहेंगे अत्याचार.
मेडिकल कम्युनिटी
जिंदाबाद.
We want justice. We want
justice.
संरक्षण कायदा.
मॅडम, तुम्ही आता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, काय विषय आहे?
दिनांक 9 ऑगस्ट रोजी पश्चिम बंगालमध्ये आरजी कर हॉस्पिटलमध्ये एक शिकाऊ डॉक्टरची निर्घृणपणे आणि अमानुषपणे हत्या झालेली आहे. त्याच्या निषेधार्थ आमचा इंडियन मेडिकल असोसिएशन हेडक्वार्टर्सद्वारे पूर्ण देशव्यापी एकदिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आलेला आहे. त्याबद्दल आम्ही निषेध म्हणून आम्ही आणि यापुढेसुद्धा विद्यार्थिनींना, मेडिकल स्टुडंट्सला, सगळ्या डॉक्टरांना योग्य प्रकारे सुरक्षा मिळावी यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये आलो होतो.
काय मागण्या आहेत नेमक्या अजून?
सर्वप्रथम तर हॉस्पिटलसारख्या ठिकाणी अशी एखाद्या निवासी डॉक्टरांची हत्या होणं हीच अमानवी गोष्ट आहे. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सगळ्या स्टुडंट्सला, सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या डॉक्टरांना पूर्णपणे सुरक्षा देण्यात यावी आणि त्याप्रमाणे एक कायदा बनवण्यात यावा ही प्रामुख्याने मागणी आहे.
नेमकी काय घटना घडली?
9 ऑगस्टला तथाकथित ज्या शिकाऊ डॉक्टर होत्या त्या नाईट ड्युटीवरती होत्या आणि मध्यरात्री सगळे कामं झाल्यानंतर त्या रेस्ट करण्यासाठी गेल्या असताना सकाळी मृत अवस्थेत सापडल्या. त्यावेळेला प्रथमदर्शनी तपासणी केली असता त्यांच्यावर बलात्कार झाला आहे, तोही सामूहिक झालेला आहे आणि खूप ठिकाणी शरीरावर जखमा आणि अमानुषपणे त्यांचा खून करण्यात आल्यानंतर.
अशा घटना वारंवार घडत असतात, याच्यासाठी कायदा तयार व्हायला पाहिजे का?
निश्चितच, म्हणूनच आमच्यासोबत मार्ड संघटना आहे, निवासी डॉक्टरांची संघटनेचे सदस्य आणि प्रेसिडेंटसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा तेच निवेदन दिलेलं आहे. त्यांची सरकारला मागणी आहे की सगळ्या रेसिडेंट डॉक्टरांना सुरक्षेचा कायदा व्हावा.
कंटिन्युअस 36 तास ड्युटी करणं निवासी डॉक्टरांसाठी काही नवीन गोष्ट नसते, परंतु RG Kar government medical college, Kolkata येथे आमचे द्वितीय वर्षीय विद्यार्थी जे की सलग 36 तास ड्युटीवरती असताना काही क्षणासाठी सेमिनार रूममध्ये आराम करताच गेली. अशा काही घटना काही वेळेमध्येच तिच्यासोबत शारीरिक अत्याचार होतो, हत्या होते. हे कितपत किती निंदनीय गोष्ट आहे तुम्ही समजू शकतात. त्यावरून सोबतच तिचे जे सहनिवासी डॉक्टर तिला न्याय मिळवून देण्यासाठी हॉस्पिटलच्या परिसरातच शांतीपूर्वक आंदोलन करत असतानाच 3000 लोकांचा जमाव हल्ला होतो. यावरूनच तुम्ही समजू शकता की डॉक्टर कुठल्या किती भीतीच्या वातावरणात काम करत आहेत. हे अशा घटना वारंवार घडत असतात. आज ती पश्चिम बंगालला घडली, पूर्वीच्या अगोदर यवतमाळमध्ये घडली, या अगोदर श्रीनगरमध्ये घडल्या. हे घटनांना आता कुठेतरी थांबा बसलाच पाहिजे. या अनुषंगाने आम्ही सेंट्रल मार्ट संघटनेने राज्यव्यापी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. आमच्या प्रामुख्याने 5 मागण्या आहेत. प्रथम, जी पीडित निवासी डॉक्टर आमची सहनिवासी डॉक्टर होती तिला तातडीने न्याय मिळावा व पारदर्शकतेपणे या घटनेचा इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. दुसरी, राज्यामध्ये जेवढे पण मेडिकल कॉलेजेस आहेत त्यामध्ये कार्यरत असलेल्या निवासी डॉक्टरांची संरक्षण सेवा ही बळकट केली पाहिजे. तिसरी, 36 तास ड्युटीवरती असताना जे कोणी emergency on call duty residents असतात त्यांच्यासाठी डॉक्टर्स रूम ही अवेलेबल केले पाहिजे, तेही सुरक्षितपणे. चौथी मागणी, हे घटना फक्त महाराष्ट्र राज्यात नाही तर पूर्ण देशभरात ठिकठिकाणी वारंवार होत आहेत. यांना एक असा फुल स्टॉप, रामबाण इलाज असा बसला पाहिजे. त्यामुळे सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट हा केंद्र शासनाकडून तात्काळ लागू करण्यात यावा, हे आमची प्रमुख मागण्या आहेत.
पुढचं पाऊल काय घेणार आहेत?
सध्या तरी जे काही बेमुदत काम संप पुकारलेला आहे त्याच्यामध्ये OPD services, elective OTs, lab services हे बंद करण्यात आलेले आहेत, परंतु इमर्जन्सी सर्व्हिसेस हे सगळीकडे खुले आहेत. पण प्रशासनाकडून काही वैयक्तिक दखल घेतली गेली नाही, आमच्या मागण्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत तर इमर्जन्सी सर्व्हिसेससुद्धा ठप्प करून कंप्लीट शटडाऊन करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलले जाऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने याची काळजी घ्यावी, आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण करावे व तसेच समाजाच्या लोकांना पेशंटचा जास्त त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी.
कधीपासून आपण काम बंद आंदोलन करता?
आम्ही सेंट्रल मार्टकडून 13 तारखेला काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं होतं, ज्याला आम्ही 15 तारखेपासून सहभागी झालो आहोत.